मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आत्तापर्यंत आपण बघितलं की कोर्टात सौमित्र पुरावे सादर करणार असं म्हणाला होता, मात्र तो त्यात सपशेल अपयशी ठरला, कारण ते पुरावे ऐश्वर्याने त्याच्याकडनं अवंतिकाला किडनॅप करून घेऊन टाकलेत. आणि कोर्टाने मात्र त्याला शेवटचं अल्टिमेटम दिलं की तुम्हाला दोन दिवसात वेळ देते मी, दोन दिवसात जर तुम्ही कुठले पुरावे कोर्टात सादर नाही करू शकले तर जानकी मॅडमला शिक्षा होणार हे नक्की. मग मित्रांनो होतं काय, आपण कालपर्यंत हे बघितलं की काही गुंड अवंतिकाला तिच्या घराबाहेर आणून सोडतात आणि येणाऱ्या भागात आपण बघतो की अवंतिका विचारत असते की ते डॉक्युमेंट कुठे आहेत, ते पुरावे कुठे आहेत, आपल्या घरात तर होते ना. मग आता ऋषिकेश म्हणतो घरात असते तर सौमित्र सापडले असते ना. मग मित्रांनो इथे ना अवंतिका सौमित्र विचारते, अरे ते पुरावे डॉक्युमेंट कुठे आहेत. मग मित्रांनो एक गोष्ट इथे माझ्या पण लक्षात आली आहे आणि तुमच्या पण लक्षात येईल. सौमित्र काय करतो, जानकी अवंतिकाचा असा हात दाबतो, म्हणजे तिला काहीतरी हिंट देतो तो, आणि तो म्हणतो माझ्याकडे कुठलेही पुरावे नाही आहेत, कुठलेही डॉक्युमेंट नाही आहेत, आता माझ्या हातात काहीच नाही आहे. म्हणजे तो नक्कीच काही ना काही लपवतोय, पण काय हे आपल्याला माहीत नाही. ही गोष्ट ऋषिकेशच्या पण लक्षात येते आणि तो हीच गोष्ट जानकीला सोबत असतो की मला असं काय वाटतं माहीत नाही, पण सौमित्र आपल्यापासून काहीतरी लपवतो ह्यावेळेस मला पक्की खात्री आहे, पण काय हे माहीत नाही. आणि मित्रांनो आपल्याला पण माहीत नाही, कारण त्याने सगळे पुरावे तर ऐश्वर्याला दिलेत, पण तो काय असं पुरावे कोर्टात सादर करणार हे बघायला आपल्याला जाम मजा येईल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ह्या मालिकेबद्दल काय वाटतं कमेंटद्वारे जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.